नमस्कार.
नमस्कार सर. अ, माझं नाव किशन लक्ष्मण माने, मुक्काम वाघी, तालुका हिमायतनगर. अ, या वाघी या गावामध्ये आमची पाच एकर जमीन आहे आणि दोन एकर ऊस आहे, दीड एकर का हळद लावलेली आहे, दीड एकर कापूस आहे.
बर.
<clears throat> तर अ, ग्रीन हार हळदीसाठी आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली काय की दहा सव्वीस सव्वीसची निवड केली होती.
हळदीसाठी काय काय वापरले?
दहा सव्वीस सव्वीसचे दोन पोते घेतले, सिंगल सुपर फॉस्फेट जायनाचे चार पोते घेतले, ग्रीन हार्वेस्टचे आम्ही चार बॅगा घेतल्या, पृथ्वी चोराच्या काय की दोन किलो लिक्विड घेतलेलं आणि प- पृथ्वी चौतीस काय की हे दोन किलो टाकलेलं आहे आम्ही याच्यामध्ये.
हं. हां. हे ठिबकमधून सोडून दिलं.
ठिबकमध्ये सोडून दिलं.
बरं, आता काय वाटते तुम्हाला प्लॉटबद्दल?
आता आतापर्यंत जे हळदीची परिस्थिती फक्त एकदम उत्तम रिझल्ट आलेला आहे.
हं.
दिसायला चांगली क्वालिटी वगैरे सगळं चांगलेलं आहे. फुटव्याची पण सुधारणा झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता प्लॉट आता तुमच्या समोरच आहे, कसं आहे काय नाही ते.
उत्तम आहे प्लॉट, छान. पर बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगसाल?
एवढंच सांगू शकतो शेतकऱ्यांना की बुवा रिझल्ट आतापर्यंत आम्हाला चांगला आलेला आहे, कमी खर्चामध्ये, तेवढं काय हे नाही. मार्गदर्शन सरांचं वेळोवेळी लाभते, सर येतात, व्हिजिट करतात, फोन लावलं की आपल्याला माहिती त- ताबडतोब फोनद्वारे सुद्धा सांगू शकतात की बुवा हे टाका ते करा असं. सर आपण जर म्हणलं विचारलं कधी फोन लावला सर हळदीवर फलाना रोग आला हे आलं, तर सरांचं मार्गदर्शन उत्तम प्रकारे आम्हाला लाभते समजा, वेळोवेळी मिळतं समजा.
सर्व मार्गदर्शन मिळतं तुम्हाला. ही उत्पादनं कुठून आणलीत आपण?
हे उत्पादन आम्हाला हे ख खत वगैरे लिक्विड आम्हाला हिमायतनगर वैशाली कृषी सेवा केंद्र इथं आम्हाला उपलब्ध आहे समजा, तिथून आम्ही उचलतो.
वैशाली कृ- त्यांच्याकडनं घेतलीत.
हो,
बरं, ठीक आहे. अतिशय छान. धन्यवाद साहेब. ओके.
thank you.